एकदाची बोंब बोंब मारली का झालं काम. चांगला लाईनाचा मोठा हो, चांगला मस्त पगार कमा, चांगला मार्काला पास हो, शाळेत जात जाय, मायबापाची आज्ञा पाळत जातो, चांगले पगार कमव, म्हणजे त्या मार्क कमावले, चांगल्या पदावर निवृत्त हो, चांगला तुला पगार भेटत जाईल, काळजी करू नको. बापाने 2 एकर वावर विकलं तरी काळजी करू नको, मस्त नोकरी लागून जाय, मस्त पगार कमावत जाय, लग्न करून घे, अलग निघून जातो. काय लेकरं. राहिला माझा विषय कोणता भुललो की मी. कुठं आलो तुम्ही मला काय
प्रदीप मिश्रा.
प्रदीपजी मिश्रा दादा आमचे पंडितजी. कथा होती अमरावती, मी साधा सांगतो म्हणजे असं मी मारले फायदा कसा आहे सांगण्याची पद्धत सांगतो मी. त्यांनी चुकी सांगितलं तुम्हाला हे सांगायचं नाही, तुम्हाला काय पद्धती मला फक्त उत्तर द्यायचं. लोक गेले होते शिवरले, काय गेले ते मणी आणाले. कोणता मणी? रुद्राक्षाचा मणी. हे मणी आताच निघाले का पहिली असं? आणि पहिल्या साधूला माहित नाही का याच्यात पावर आहे म्हणून? येलेच माहित झाला पुरा पावर. लोक मणी आणायला गेले, गेले मणी भेटले नाही. जे मणी आणायला गेले त्याचे मणी सटकले आणि घराकडे आले. गर्दी तेवढी होती. झालं. मग कथा होती अमरावतीले, तर आम्ही गेलो दोन चार महाराज लोक ऐकायला. आम्ही कोण गेलो असन खोडे महाराजची जर कथा असन तर आमचं ऐकणं कर्तव्य आहे आणि ते काही सांगतील तर आमच्या उपयोग येते, तर आम्हाला समाजा मांडायचं काम पडते, म्हणून मोठ्या माणसाच्या कथा ऐकत असतो. मान्य तुम्हाला? ते आपण मोठे मोठे कीर्तन ऐकतो का नाही? कोण ऐकतो आपण? चला बा, मोठा माणूस आहे, विद्वान माणूस आहे, याचा आपल्याला काही काम पडते. आम्ही गेलो ऐकायले आणि त्या बुवानं कथेला सुरुवात केली. म्हणजे आपल्या गोष्टी आहे, त्या बुवाचा काही दोष नाही मी असं म्हणणार नाही, आणि प्रदीप मिश्रा काही माझ्या दुश्मन नाही. धर्म कार्य करते बिचारा, समाज जुडून राहिला, अनेक लोक त्याच्या ऐकून राहिले, याबद्दल मला आदर आहे. पण फक्त मुद्दा पाहिजे का झाला, शिव का महिमा अलग है, शिव का महिमा अलग है आणि शिव का महिमा ऐसा है. मग लिहिलं शिव का महिमा ऐसा है, शिव का महिमा अलग है. आम्ही पेन लिहून राहिलो. सांगून काय सांगितलं? आपका बच्चा स्कूल में जा रहा है, अभ्यास कर रहा है, एग्जाम दे रहा है, म्हणजे परीक्षा दे रहा है, फिर भी फेल हो रहा है, चिंता करने की जरूरत नहीं है. आता काय उपाय आहे मग? चिंता करू नका. काय सांगते रे बाबा आता? 3 पत्ती का बेल लेना, उसको शहद का बूंद चिपका देना, शिवलिंग पर चढ़ा देना, आपका बच्चा स्कूल नहीं गया, अभ्यास भी नहीं किया, फिर भी पास हो जाएगा. तुमचं काय मत आहे मला सांगा बाबा, बाकी नाही काही, तो काही माझा दुश्मन नाही बिचारा माणूस. काय तुमचं मत आहे? पोरगं शाळेत गेलं म्हणजे पास होईन का शाळेत लावलं पास होईल? भेटत नाही. मग हे शाळेत धाडणं कठीण आहे का मग शाळेत लावणं सोपं आहे नाही? मग शाळेत त्यांना बंद करू पोट्ट्याच्या लावायचा साहित्य बेलाने शिवलिंग समर्पण ओम नमः शिवाय. जमन का शिकल्याशिवाय, जमन काय ओम नमः शिवाय का शिकल्याशिवाय? ध्यान ठेवा. फक्त असं जर त्या मिश्रा साहेबांनी म्हटलं असतं का अगर आपका बच्चे की बुद्धि नहीं काम कर रही है, अभ्यास कर रहा है, उसको याद नहीं आ रहा है, अगर वो सोमवार करेगा, भगवान का नाम लेगा, शिवलिंग पर जाएगा, दूध का अभिषेक करेगा, तो उसकी बुद्धि हाँ विकसित होगी और वो अभ्यास उसका जो पठंतर किया है उसका याद रहेगा और जब पेपर देगा तो उसे बराबर याद आएगा, तो वो पास हो जाएगा. ऐसा शिव का महिमा है. चल स्कूल भी नहीं गया, जाए म्हणजे नहीं गया आणि अभ्यास भी नहीं किया. इथं जरासं बैठलं मग तो काही दुश्मन नाही आपला नाही आहे. मोठे मोठे कसं आहे, ज्ञानोबारायाला सिद्धी प्राप्त, तुकोबाला सिद्धी प्राप्त, नामदेवरायाला सिद्धी प्राप्त, मुक्ताबाई चांगदेव एक माणूस झोपेतून उठला तर जिवंत करे म्हणते चांगदेव. असा उठला झोपेतून तपशातून असा, ज्याच्या मुर्द्यावर नजर पडली तो मुर्दा उठून उभा असला समजा. मुक्ताबाई काय लावलं काय, सहा सहा महिने लोक मुर्दे पडले आणि एकही जीव जिवंत करते. ह्या गावात मुक्ताबाई गेली म्हणते, तर मुक्ताबाईनं सर्व मुर्द्यावर असा हात फिरवला तर सर्व उठून बसले. एवढा पावर होता, काय एवढा होता. तुकडोजी महाराज सिद्धी प्राप्त. वाघीण दोयली महाराजांना, धोरग्याला दूध पाजलं, सोन्याचं पात्र हातामध्ये आलं, अंगावर सर्प खेळायचे. सिद्धी, पण सिद्धी काही साधी नाही आहे. सिद्धी कोणाला प्राप्त होणार नाही आहे. त्याला मग त्याचा हे आहे, अलग आहे. कसं होते महाराज? रामकृष्ण नामी उन्मनी साधली, रामकृष्ण नामी उन्मनी साधली, रामकृष्ण नामी उन्मनी साधली, रामकृष्ण नामी उन्मनी साधली. तयासी साधली सकल सिद्धी, तयासी साधली सकल सिद्धी. हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे. आता ज्या ज्या संघाजवळ सिद्धी आहे ते ते लोकांची लुटमार करून राहिलेले आहे. काही काही लोकांच्या अंगात देव येते. तुमच्या गावात असं मला काही घेणं नाही आहे. पण आमच्या गावात एक बुढी होती, मी लहान होतो, माझ्या पोट दुखे. काय दुखे मला? पोट दुखे. मा म्हटलं माझ्या पोटचं दुखते म्हटलं, औषध घेतलं बसलंच नाही म्हटलं. तर जीवन मिक्सचर घे म्हणे, म्हटलं पूर्ण मिक्सचर केलं म्हटलं काहीच जमलं नाही म्हटलं. असल म्हणे अंबामाय म्हणे एका बुढीच्या अंगात येते म्हणे, मंगळवारी दिवशी म्हणे तिला आखत घेऊन जाऊ म्हणे आपण. चल म्हटलं मा म्हटलं आखत घेईन मग. तर मामाने ज्वारी घेतली, माझ्या अंगावर अशी उतरली, नेलं म्हणजे बुढीपाशी मंगळवारी. त्या बुढीच्या अंगात अंबामाय येत होती. 10-11 वाजले असन, 100-200 भक्त मंडळी जमली, हिच्या अंगात अंबामाय आली. उदो उदो अंबाबाई उदो लोक म्हणे अल्लोबा अल्लोबा अंगावर पडते अल्लोबा. तिथं घो पळालो. बुढी म्हातारी ना गरगर फिरे बा. मै म्हणे कोण माय म्हणे तब्येत जास्त बुढी या पोराची खराब आहे म्हणे. जरी जोरीला घुमा लागली. आहा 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 आहा. तिच्या कमरेला होती पिवशी. ती पिवशी अशी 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 उचलत आहे. त्या पिवशी होती 300 रुपये द्यावती निघत नव्हता होते 20-20च्या. ती पिवशी अशी अशी हालत आहे. त्या बुढीच्या अंगात आल्यावर लक्षात आलं का पिवशी पडते आणि पिवशी पडली का नुकसान होते. तिने ती पिवशी अशी ओढली. अंगात सुरूच आहे आहा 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 आहा. आणि नवरा होता मागं ती बुढीचा बुडा निंबू घेऊन न गोमित्र घेऊन. माय काय पाहिजे तुला? काहीच नाही पाहिजे. पिवशी काढली, नवऱ्याने म्हणे हे घे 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 हे घे. पहिले म्हणे आहा आहा आहा. त्याने म्हणे हे घे हे घे हे घे हे घे. तो होता तू त्याचा काही हात पुरला नाही तर मधातल्या माणसाला हात घातला. म्हणे, द्या महापाशी. ते बुढी म्हणे आहा आहा. एवढा फरक आहे आता. तिने बरोबर ओळखलं हे दुसरा वय बा. पहिले आहा आहा नवऱ्याने म्हणे हे घे, तो दूर होता. मधातल्या माणसाने आहा आहा. हे अंगात आल्यावर दिसते का सर्वांची ना. तुकाराम महाराजला सिद्धी प्राप्त होत होती आणि तुकोबाराचं ध्यान भरलेलं होतं. आणि राग काय जागृती, स्वप्नी, सुषुप्ती, तुर्यागा आणि उन्मनी अवस्था जेव्हा प्राप्त होते आणि तेव्हा सकळ सिद्धी प्राप्त होते. पण लुटमार कोणाची केली नाही. तुकोबाराय गाथा लिहायला लागले. पाचवा वेद ज्याला म्हणतो आपण ते लिहायला लागले. तर रामेश्वर भट्ट आला. रामेश्वर भट्टाने तुकाराम महाराजांची परीक्षा घेतली. कोण तुका, काय करतोस तू? तू वेद लिहितो आहे, तू गाथा लिहितो आहे, तू आमच्यापेक्षा हुशार झाला, तुला काय वाटायला लागलं? अरे वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, येराणी व्हावा भार माझा. हो तू लिहित का? हा मी लिहितो. असं तर अत्याचार तुकारामावर रामेश्वर भट्टाने केला. मंबाजी भट्टानं काशीला मारायचे प्रयत्न केले.
होय, मंबाजी भटाने काठीने मारलं, काठ्या अंगावर मोडल्या गेल्या, का काठी वाजायची. मंबाजी भट, रामेश्वर भट्ट, अनेक लोकांनी तुकाराम महाराजवरच नाही, सर्व संतांवर अन्याय झालेला आहे. तरी पण तो अन्याय सहन करून हताश झाले नाही, हिंमत सोडली नाही, धर्माचं पालन करण्याची जी निष्ठा होती ते कमी होऊ दिली नाही. देश और धर्म से हम प्यार किया करते हैं, तन में आने वालों का हम खून पिया करते हैं, देश का नाम हर वक्त लिया करते हैं, वक्त आया तो हम जान भी दिया करते हैं. फौलादी सीना है हमारा, शेर जैसी ताकत है, लाखों दुश्मन की मुंह तोड़ने की हमें आदत है. बिना तलवार से हम दुश्मन को हिला सकते हैं, दिला के याद दुश्मन को पानी भी पिला सकते हैं. अंगावर काठी मोडली, मंबाजी भट घरी गेले. तुकाराम महाराजचं संध्याकाळी कीर्तन आहे आणि अंगावर तर पूर्ण सूज आहे, अंगावर सूज आहे, ताप अंगाला आलेली आहे. आणि तुकाराम महाराज कीर्तनामध्ये उभे झाले. मंडळी पाहिली, एवढ्या मंडळीमध्ये फक्त मंबाजी भट कीर्तनात दिसले नाही. आणि विद्वान जर कीर्तनामध्ये नसेल तर कीर्तन सांगावं कोणाला? आणि आपल्यात जर कमी जास्तपणा असेल तर चुकी काढत तरी कोण? पण विद्वानाची या कीर्तनामध्ये गरज आहे. मंबाजी आज दिसत नाही भट, थकले असेल मंबाजी, कारण मंबाजीने मला काठीने मारलं मगाशी, माझ्या अंगावर तर वय आले, त्यांचे हात किती दुखले असेल, म्हणून नसेल आले. थांबा थांबा 10 मिनिटं, मी मंबाजीला बोलवून आणतो. तुकाराम महाराजांना कीर्तन बंद केलं. ज्यानं काठीनं मारलं त्यांना आवाज दिला, मंबाजी चला कीर्तनात, तुमची आवश्यकता आहे व तुम्ही आम्ही गुरुजी आहे, आम्ही तुमचे विद्यार्थी आहे, तुमच्या समोर आम्हाला पेपर सोडवायचा आहे आणि मार्क टाकणं तुमचं कर्तव्य आहे. मंबाजी भटांना तुकाराम महाराजकडे पाहिलं आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या, कारण मी तुला मारलं नाही आणि तू मला पुन्हा बोलावायला आला. काय अंतःकरण तुझं असेल. बाकी लोक म्हणजे तुकाराम महाराज तुम्हाला मंबाजी भटानं मारलं, तुम्हाला रामेश्वरांचा छळ केला, इतर लोक छळ करतात, तुमचा गाथा बुडवला, पण तुम्ही काही बोलले नाही कोणाला. लोक तुम्हाला किती बोलतात. तुकाराम महाराज काय बोलायचं आहे रे?
नवे तुका म्हणे दिसतो
लोकांना मला जर मारलं तर चालेल, शिवी घातली चालेल, पण मी माझ्या वाचेनं कोणाचं मन दुखवणार नाही. कारण माझ्यातला जो कडूपणा होता तो निघून गेला आणि प्रेमळपणा, वाचा माझी रसाळ झाली. कशामुळे महाराज? पहिले चरणात तुकोबा सांगतात.
पिकली असे कडू.
पिकले शेंद कडूपणा गेले, तैशा आम्हा केले पांडुरंगे. आमच्यातला तर कडूपणा चालला गेला. आता जे लोक वाचाळपणा करतात, जे लोक आम्हाला बोलतात, त्यांनी काय बोलत आहे? अनंत वाचाळ बरड ही बरड, त्या कैसा गोपाळ पावे हरी. जाऊ द्या तिकडे, आपला विषय नाही आणि आम्ही बोलणार नाही. पिकली या शेंद कडूपणा गेले म्हणजे काय? तुम्हाला शेंद म्हणजे तुम्ही काय समजले? शेंद कोणा बाईला माहित आहे? शेंद म्हणजे काय मग शेंद नाही ना, मलाही माहित नाही, काय खोटं बोलू. हो, आणि तसंही बाईले असं बाकीचं काहीच नाही माहीत राहत. कीर्तनात आल्या ना बाया तर बस बसल्या असं बसते, सांग बाबा काय सांगतं, काय करावं लागते. म्हणजे येतही नव्हती, या बुढीने आणलं जबरदस्तीनं. तर अजून कीर्तन नाही पाहिलं. कीर्तन पाहतोय काय हे सिरियल वगैरे आहे? कीर्तन ऐकायचं असते कीर्तन. काय बाया असून तसं होय, त्याच्या बाकीचं काही अभ्यास नाही राहत, पण घर मात्र अगदी व्यवस्थित असतं. बाई किती की अंगठा बहादर असन आणि माणूस कसंही असन तर बसून त्याला जाग्यावरच. हे ताकद आहे तुमच्या, तुमच्या अवतार अलग अलग बदलते. तुम्ही देवीचाच अवतार आहे. जसे देवीचे 9 अवतार बदलते, नक्की 2-3 तुमचे बदलते बदलते. माणसापाशी पैसे असन त्याच्यापाशी पैसे कसे काढा, अवतार बदलून जाते तुमच्या. कोणत्या त्याला गैऱ्या देऊन दिल्या का घेतले काढून पैसे, हे घे शंभरींचा कोणत्या दुकानात. आणि त्याला काय जास्त नखरे केले तो घरी आला असेल तर खबरदार दरवाजात पाय टाकला तर माझ्यासारखे वाईट नाही, मग त्याची पुरी उतरते खाली. एवढा पावरही तुमच्यात आहे. पण तुम्हाला इकडून नाही, पण तुम्ही गवळणा एवढा भजनं गिरणं म्हणा मस्त म्हणता. बाय आता नवीन नवीन निघाल्या. आमच्या गावाला भजन चालू होतं गणपतीपासून तर दुर्गादेवीपर्यंत. काय बुढेनं भजनं म्हटले, काय बुढेनं मथाऱ्या बुढ्या मथाऱ्या बुढ्या भजनं म्हणून राहिल्या. मुडीत रे काना माझ्या मना, मथारी बुढी 70 वर्षाची. मुडीत रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
मुली भजन कुठं करून राहिली होती? मकानात. मकानात बसून भजन करे, तुझ्यासाठी आली वनात. ते वय आहे का म्हणजे वनात जायचं? काय गेली वनात? भजन म्हणजे सोबलं तर पाहिजे भजन काही काही. बरं आहे ते घरात, तुझ्यासाठी आली वनात. काय भजन आहे काय? हे भजन कुठचं असं? गावातलं भजन आहे का हे? हे कुठचं भजन असं? जंगलातलं. बाहेर कामाला गेल्यावर म्हणता येईल. हा, मुळीच नव्हतं रे माझ्या मनात, पैशासाठी आली. कामा गिमाले गेल्यावर म्हणते का बाई, येतो तुम्ही पण पैसे भेटून राहिले कामाले. काय नाही, कोण काय नाही गवळण. काही म्हणता का तुम्ही आता मग? नाही, म्हणू नका असं म्हणणार नाही मी. बरोबर आहे की का नाही? तुझ्यासाठी सोडले घरदार, काय साठी? तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना. आता तुम्ही फक्त पहिलं शब्द म्हणा, मुळीच नव्हतं रे माझ्या मनात. आहे ना, आहे ना? मनात नव्हतं म्हणते ना, मग गेली काय वनात? गवळण ही चुकीची आहे, असे पाहिजे. मनात होतं म्हणून गेली का नव्हतं म्हणून गेली असं? ह्या गवळणा आपल्या वय नाही, ह्या गवळणा काही म्हणू नका, ह्या गवळणा काही तुकोबाच्या नाही, नामदेवरायाची नाही, निळोबारायाची नाही, तुकडोजी महाराजची नाही. कोणतरी मनातनं, कानातनं, ध्यानात लिहून टाकलं, झाली गवळण. एक जुनं गाणं होतं आमच्या लहानपणी. सारे रिश्ते नाते मैं तोड़ के आ गई, लो मैं तेरे वास्ते सब छोड़ के आ गई. काही नको, काही नको, आता तू फोटो खराब होते काय विषय होता आपला? ते भुललो बोलता बोलता. मी म्हणू नका असं म्हणणार नाही, पण चुकीच्या कडून राहिले. काही काही बुड्या दिंडीत गाणं म्हणते दिवसा 12 वाजता उन्हीच समजा. चांदणं चांदणं झाली रात. एवढ्या उन्हीत जर तिने असं गाणं म्हटलं, तुम्ही काय समजा, मोती बिंदू पिकला बा. सोपा नाही. मोती बिंदू पिकला, ऑपरेशनवर डोळ्या आला, म्हणून तिने उन्हीत अंधार दिसून राहिला. दिवसाचं गाणं नाही हे ताई, हे गाणं रात्रीचं आहे. ती रात्रीची दिंडी असली तर हे गाणं म्हणता येते, ती चांदणं असलं तर रात्री गाणं म्हणता येते. अभय आल्यावर हे गाणं जमत नाही. चांदणं दिसतच नाही तर बाबा. काय करावं? विषय आपला तो नव्हता. विषय आपला असा होता, पिकलिया शेंद. कोण पाहिलं शेंद ते सांगा मला. पाहिलं कोण? नाही पाहिलं. तुम्ही पाहिलं भाऊ शेंद? तुम्ही पाहिलं रे? पट्ट्यावर लेकरं आहे. तुम्ही पोरगं का पोरगी रे? हा? परी. परी. हे परी शब्द बरा आहे. हा, ऐशा परी, तैशा परी. मस्त नाव आहे परी, काही वाद नाही. हा, जाऊ दे, आनंद आहे. मग लेकरं माझ्या समोर म्हणजे मला आनंद वाटते. लेकराची एक कीर्तनामध्ये गरज आहे. आता म्हणते सवय जर पडली ना तर पडली सवय, पडले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही.